गणेशोत्सवाच्या काळात कोकणात जाणाऱ्या भाविकांना सुरक्षित आणि खड्डेमुक्त मार्ग उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज मुंबई गोवा महामार्गावर सुरू असणाऱ्या कामांची प्रत्यक्ष पाहणी केली. गणेशोत्सवाच्या काळात चाकरमान्यांना प्रवास करताना होणाऱ्या त्रासाला आळा घालण्यासाठी शासनाकडून तातडीनं उपाययोजना केल्या जात आहेत, असं मुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळी सांगितलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पनवेल पळस्पे येथून या पाहणी दौऱ्याची सुरुवात झाली. त्यानंतर त्यांनी गडब, कोलाड, माणगाव, लोणेरे फाटा आणि कशेडी घाटातील भोगाव बोगदा येथे सुरू असणाऱ्या रस्त्यांच्या कामाची पाहणी केली आणि त्यांनी पावसात देखील या भागातील कामांची प्रत्यक्ष पाहणी करत संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, मुंबई गोवा महामार्गावर खड्डेमुक्ती साध्य करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर केला जात आहे. या तंत्रज्ञानात M sixty R F C आणि लिओ पॉलिमर पद्धत, रॅपिडेक्स हार्डनर आणि एम सिक्स्टी पद्धत आणि डी एल सी पद्धत यांचा समावेश आहे. या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून महामार्गावरील खड्डे भरले जात असून ब्रिक्स कास्ट एम सिक्स्टी पद्धतीचा उपयोग करून सिमेंटच्या तयार प्लेट्स बसवून रस्ता तयार केला जात आहे आणि या तंत्रामुळे महामार्ग खड्डेमुक्त होईल आणि उर्वरित काम लवकरात लवकर पूर्ण होईल. शिंदे यांनी यावेळी जुने कंत्राटदार काम सोडून पळाल्याच्या प्रकरणात रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांना सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यांनी स्पष्ट केले, मी जरी मुख्यमंत्री असलो तरी एक सामान्य कार्यकर्ता म्हणून जबाबदारी घेतली आहे. संबंधित कंत्राटदारांवर कठोरात कठोर कारवाई करण्यात येईल. या पाहणी दौऱ्यात खासदार श्रीरंग बारणे, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, आमदार प्रशांत ठाकूर, भरत गोगावले, महेंद्र थोरवे, महेंद्र दळवी, रवींद्र पाटील, विभागीय आयुक्त पी वेलरासू, जिल्हाधिकारी किशन जावळे, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे प्रकल्प संचालक श्री घोटकर, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधीक्षक अभियंता सुषमा गायकवाड, कार्यकारी अभियंता जगदीश सुखदेवे, रुपाली पाटील, प्रांताधिकारी राहुल मुंडके, प्रवीण पवार, ज्ञानेश्वर खुटवळ आदी मान्यवर उपस्थित होते.
मुंबई गोवा या रस्त्यावर गणपतीला आपल्या चाकरमान्यांना जाताना त्रास होऊ नये, त्यांच्या वाहनांना वाहतूक कोंडीमध्ये सामना करा करावा लागू नये म्हणून, खड्ड्यांचा सामना करावा लागू नये म्हणून आपण आज या ठिकाणी नवीन एक टेक्निक जी आपण नाशिक हायवेला वापरली, जिओ पॉलिमर टेक्नो पॅच अशा प्रकारचं ते मेथड आहे. आता तुम्ही जिथं उभे आहात ती एक तासापूर्वी तो पॅच मारलेला आहे, खड्डा भरलेला आहे. आता त्याच्यावरून गाड्या सुरू झालेल्या आहेत. तो एकदम म्हणजे एम सिक्स्टीचा, आर एम सीचा आणि जिओ पॉलिमरचा एक मिक्स मेथड आहे. त्यामुळे हे चार प्रकारच्या मेथडमुळे हा मुंबई गोवा जो हायवे आहे हा याच्या माध्यमातून खड्डेमुक्त करण्याचा हा आपला प्रयत्न आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.